पोलीस कोणाला मारू शकतात का? पोलीस ताब्यात असलेल्या आरोपीला मारू शकतात का? पोलिसांना तुम्ही त्यांचे I D card विचारू शकता का? पोलीस जर तुम्हाला त्रास देत असतील तर पोलिसांचा व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता का? पोलीस जर तुम्हाला काही धमकी देत असतील, मारत असतील किंवा काही पैशांची मागणी करत असतील, अशा वेळेस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये किंवा कुठल्याही चौकात किंवा रस्त्यावर पोलिसांचा व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता का? पोलीस तुमच्या गाडीची चावी ही जबरदस्तीने काढू शकतात का? पोलीस तुम्हाला गाडीचा इन्शुरन्स किंवा पावती किंवा पी you see ही मागू शकतात का? तो अधिकार त्यांचा आहे का? पोलीस तुमच्या गाडीवर चलान फाडू शकतात का? किंवा कुठल्या पोलिसांना ते अधिकार आहेत? कुठलेही पोलीस तुमच्या गाडीवरती चलन फाडू शकतात का? प्रत्येक पोलीस तुमच्या गाडीवर चलन फाडू शकत नाही, मग त्याच्या मागची कारणं काय आहेत? तरीसुद्धा पोलीस तुमच्या गाडीवर प्रत्येक वेळी पावती कशी काय फाडतात? पोलिसांनी जर गैरवर्तन केलं तर त्याबद्दल तुम्ही त्यांची कंप्लेंट करू शकता का? त्यांच्यावर एफ आय आर दाखल करू शकता का? किंवा ते नोकरीवरून काढू शकतात का? त्या पोलिसांची नोकरी जाऊ शकते का? त्यांना बडतर्फ केलं जाऊ शकतं का? तर आपण आज बघणार आहोत की पोलिसांबद्दलचे अधिकार, त्यांना अधिकार किती दिले आहेत संविधानाने, सी आर पी सीनुसार, I P सीनुसार आणि भारतीय न्यायसंहिता जी की नवीन कायदे आहेत त्यानुसार पोलिसांना किती अधिकार आहेत. प्रत्येक गोष्टीत गैरवर्तन करतात असं समाजाचं या जनतेचं प्रत्येक वेळी म्हणणं येतं. तर अशा वेळेस आपल्याला हे बघणं आहे की आपल्यावर जे कधी दंड नियम लावतात त्या पोलिसांचे अधिकार कुठपर्यंत सीमित आहेत आणि त्यांना काय काय अधिकार या संविधानाने दिलेले आहेत. तर सर्वात पहिला प्रश्न आपला होता की पोलीस आपल्याला मारू शकतात का? संविधानात कुठेही असा उल्लेख केलेला नाही की पोलिसांनी आपल्याला मारलं पाहिजे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पोलीस आपल्याला ताब्यात ज्यावेळेस घेतात, ज्यावेळेस काहीतरी आपण गुन्हा केलेला असतो त्यावेळेस आपल्याला पोलीस मारू शकतात का? कस्टडीमध्ये कसं मारतात? किंवा थर्ड डिग्री नावाचा जो काही प्रकार असतो पिक्चर्समध्ये दाखवला जातो किंवा बरेच वेळा पोलीस हे मारताना सुद्धा दाखवण्यात येतात, ते कितपत योग्य आहे? तर संविधानाने किंवा सी आर पी सीमध्ये कुठेही असं सांगितलेलं नाही आहे की पोलिसांनी तुम्हाला मारलं पाहिजे किंवा थर्ड डिग्रीचा उपयोग करून फार जीवघेणा मार देऊन तुमच्याजवळून काहीतरी जबाब नोंदवला पाहिजे, असं संविधानात कुठेही लिहिलेलं नाही, कुठल्याच कायद्यात लिहिलेलं नाही. काही ठराविक गोष्टींसाठी ते बलाचा उपयोग करू शकतात, पण एवढं नाही की तुमच्या जीवाला धोका असू शकतो किंवा तुमच्या इज्जतीला धोका असू शकतो, असं वर्तन पोलीस कधीच करू शकत नाही, त्यांना हा अधिकार दिलेलाच नाही आहे.
दुसरं असतं, पोलीस कस्टडीमध्ये वकील भेटू शकतात का? तर पोलीस कस्टडीमध्ये काही गोष्टी सांगण्यासाठी किंवा काही गोष्टी जर पोलिसांना सांगायच्या नसतील अशा वेळेस पोलीस आरोपीला वकिलांशी भेटू देऊ शकतात आणि वकिलांचा तो अधिकार असतो की आपला जर आरोपी, आपला जर क्लायंट पोलिसांच्या ताब्यात असेल तर त्यावेळेस त्याला योग्य सल्ला देऊ शकतात वकील, तर त्यामुळे ती भेट होऊ शकते. नेमका आपल्याला प्रश्न पडलेला असतो, पोलिसांना तुम्ही त्यांचं I D card विचारू शकता का? तर हो, पण कुठल्या परिस्थितीत ते सुद्धा महत्त्वाचं आहे. पोलीस ॲक्टनुसार आणि सी आर पी सी आणि संविधानानुसार सुद्धा पोलिसांनी प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी त्यांच्या युनिफॉर्ममध्ये असणं हे गरजेचं आहे आणि ते अनिवार्य आहे. पोलिसांची जे बॅच, त्यांचे नेमप्लेट्स, त्यांची टोपी हे सगळं काही सुव्यवस्थित असणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण ते युनिफॉर्म्स ड्युटीमध्ये मोडलं जातं. पण अशा वेळेस जर काही पोलिसांनी तुम्हाला अडवलं असेल, ट्रॅफिक पोलीस असू द्या, साधे पोलीस असू द्या, आणि ट्रॅफिक पोलीस किंवा कुठल्याही पोलिसांनी तुम्हाला जर अडवलं, ते तुम्हाला तुमच्या गाडीचे डॉक्युमेंट्स विचारत असतील किंवा कुठलेही डॉक्युमेंट्स तुम्हाला शो करण्यास सांगत असतील, अशा वेळेस ज्यावेळेस त्या पोलिसांनी वर्दी घातलेली नाही त्यावेळेस तुम्ही त्यांना त्यांचं I D card कायद्याने विचारू शकता. आणि त्यावेळेस जर त्या अधिकाऱ्याने, त्या पोलिसांनी जर त्यांचं I D card दाखवण्यास मना केलं तर त्यावेळेस तुम्ही तुमचे कागदपत्र दाखवण्यास सुद्धा त्यांना नकार देऊ शकता आणि स्पष्ट नकार देऊ शकता. याच्यात कुठेही कायद्याचं उल्लंघन होत नाही. तुम्हाला कधी कधी तोतया पोलीससुद्धा तुम्हाला अडवू शकतात, यासाठीच त्यांना वर्दी, नेमप्लेट्स, ह्या बॅच नंबर ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. जर ते त्यांच्या अंगावरती नसतील तर तुम्हीसुद्धा त्यांचं काही काही गोष्टीमध्ये जेव्हा रेड्स करतात किंवा अशा काही गोष्टी करतात त्यावेळेसच पोलिसांना युनिफॉर्म घातला नाही तरी चालतो, काही स्पेशल गोष्टींकरता. पण तुम्हाला जर पोलीस अडवत असतील आणि त्यांनी युनिफॉर्म घातलेला नाही, अशा वेळेस त्यांना तुम्ही त्यांचं I D card हक्काने विचारू शकता. त्यावेळेस त्यांनी जर नकार दिला, तुम्ही शंभर टक्के त्यांना तुमचे डॉक्युमेंट्स न दाखवण्यासुद्धा नकार देऊ शकता आणि हा तुमचा कायद्याने दिलेला हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. पोलिसांचा व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता काय? तर हो, कुठल्याही पोलिसांचा व्हिडिओ पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा किंवा कुठल्याही चौकात कुठेही काही गैरवर्तन जर तुम्हाला आढळलं तर तुम्हाला ती संविधानाने दिलेला हक्क आहे, कायद्याने दिलेला हक्क आहे. तुम्ही कुठल्याही पोलीसवाल्यांचा व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता, पण त्याचे नियम आहेत. ते पोलीस जर वर्दीवर असतील तरच तुम्ही त्यांचा व्हिडिओ शूट करू शकता, अन्यथा तुमची ते सुट्टीवर असतील किंवा प्रायव्हेट गोष्टी किंवा अशा काही गोष्टींचा तुम्ही त्यांचा व्हिडिओ कधी शूट करू शक-, शकत नाही. जर पोलीस वर्दीवर असतील किंवा पाच सहा पोलीस गोळा असतील, तुम्हाला धमकी देत असतील किंवा काही जर गैरवर्तन करत असतील, तुम्हाला कायद्यानं अधिकार दिलेला आहे की तुम्ही त्या पोलिसांचा व्हिडिओ शूट करू शकता किंवा सुपिरियर ऑफिसर्सला तो व्हिडिओ दाखवूसुद्धा शकता.
तर पोलिसांनी तुमची गाडी अडवली आणि गाडी अडवल्यावर पोलीस तुमच्या गाडीची चावी काढू शकतात का? तर असं कुठंही मोटर व्हेकल ॲक्टमध्ये सुद्धा कुठंच लिहिलेलं नाही किंवा पोलिसांच्याही कुठल्याच कायद्यात असं लिहिलेलं नाही आहे की एखादी गाडी अडवल्यावर तुमची चावी ती जप्त करू शकता. जप्त करणे म्हणजे ही डायरेक्ट शिक्षा झाली आणि शिक्षा करण्याचे अधिकार पोलिसांना कधीच नसतात. एक असतं पार्लमेंटरी बोर्ड जे कायदे बनवतं, ज्युडिशियरी जे कायदे पोलिसांना सांगतं किंवा अंमलबजावणी करण्यास सांगतं आणि अंमलबजावणी करण्याचं काम प्रशासकीय अधिकाऱ्यांचं असतं, जे की I A S, collector किंवा पोलीस अशामध्ये असतात. त्यांचं काम फक्त अंमलबजावणी करणं आहे. कुणाला शिक्षा देण्याचं काम हे पोलिसांचं नाही आहे, ते काम न्यायालयाचं आहे. त्यामुळं पोलीस तुमच्या गाडीची चावी कधीच कुठल्याच कायद्यानं काढू शकत नाही. त्यावेळेस तुम्ही त्यांना जबाब नक्की विचारू शकता. त्यानंतर प्रश्न पडतो की पोलीस आपल्याला आपल्या पी you see किंवा इन्शुरन्सवरून बऱ्याच वेळा पावते फाडतात आणि आपल्याला विचारतात, तर हा पोलिसांचा अधिकारच नाही आहे मुळात. पी you see किंवा इन्शुरन्स ह्या गोष्टी त्या व्हेकल्सवाल्याच्या मर्जीवर ठरत असतात आणि दुसरी गोष्ट ठरतात आर टी ओ ऑफिसर्सवर, कारण ह्या पी you see आणि इन्शुरन्स ह्या गोष्टी आर टी ओ खात्याच्या अखत्यारीतले विषय आहेत. त्यामुळं कुठलाही पोलीस शिपाई किंवा पोलीस अधिकारी तुम्हाला त्या गोष्टीवर पावती फाडू शकत नाही किंवा त्याबद्दलची विचारणा कधीच करू शकत नाही. ते सगळे विषय मोटर व्हेकल ॲक्टनुसार आर टी ओ अधिकाऱ्यांच्या अखत्यारीतले सगळे ते विषय असल्यामुळं पोलिसांच्या त्यांच्याशी काही संबंध येत नाही. पोलीस तुम्हाला कधीच पी you see किंवा इन्शुरन्सबद्दल विचारू शकत नाहीत कायद्याने. प्रश्न पडतो की कुठलेही पोलीस आपल्याला येतात आणि पावती फाडतात, झुंडच्या झुंड चौकात कुठल्या तरी उभे असतात दहा बारा पोलीस आणि पावत्या फाडतात. तर पावती फाडण्यासंबंधी सुद्धा काही नियम आहेत. कायद्यानुसार तुम्ही हेड कॉन्स्टेबल किंवा हेड कॉन्स्टेबलच्या वरचे जे सुपिरियर ऑफिसर्स असतील, ज्यांना ही अथॉरिटी दिलेली आहे की तेच त्यावरती गाडीवरती चलान फाडू शकतात ज्यावेळेस त्या गाडीवरती काहीतरी गुन्हा केलेला आहे, तुम्ही सिग्नल तोडलेला आहे, अशा गोष्टींसाठी. तर अशा गोष्टींसाठी फक्त हेड कॉन्स्टेबल किंवा हेड कॉन्स्टेबलच्या वरच्या पोस्टवाले जे ऑफिसर असतात तेच तुम्हाला पावती फाडू शकतात. आता प्रत्येक वेळी सर्वसाधारण पोलीस ज्यांना कुठली फीत नसते किंवा कुठलाही स्टार नसतो ते ऑफिसर्ससुद्धा पावत्या फाडतात, हा कायद्यानं गुन्हा आहे आणि त्यावेळेस तुम्ही त्यांना तिथेच रोखू शकता किंवा त्यांची कंप्लेंट करू शकता. आणि बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आपल्यासोबत जर कुठलेही पोलीस अधिकारी गैरवर्तन करत असतील, शिव्या देत असतील, धमक्या देत असतील किंवा जाणूनबुजून काही करत असतील, त्यावेळेस तुम्ही त्यांची कंप्लेंट करू शकता काय? त्यावेळेस कंप्लेंट कुठे करावी? तर त्यासाठी एक वेबसाईटसुद्धा शासनाने जारी केलेली आहे, ज्यावर तुम्ही कंप्लेंट ऑनलाईन टाकू शकता किंवा त्यांचा व्हिडिओ काढून किंवा त्यांची कंप्लेंट तुम्ही त्यांच्या सुपिरियर ऑफिसर्सकडे किंवा ठाणेदार किंवा I P S, D Y S P यांच्याकडे नक्की करू शकता. आणि गुन्हा जर खूप दखलपात्र परिस्थितीतला असेल तर त्यावेळेस पोलिसांना निलंबित करण्यात येतं. परिणामी गुन्हा जर मोठा असेल तर पोलिसांना बडतर्फसुद्धा करतात. त्यामुळे पोलिसांना तुम्ही काहीही गैरवर्तन केल्यास त्यांची कंप्लेंट ह्या त्यांच्या सुपिरियर ऑफिसर्स कधी कधीही करू शकता. पण अजून काही गोष्टी जाणून घेणं फार महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे पोलिसांबद्दलच. आपण प्रत्येक वेळी पोलिसांना फक्त धमकी देतोय, त्यांचा फोन हे करणे किंवा त्यांचं व्हिडिओज करणे यापुरतं मर्यादित ठेवतो. त्यांना बऱ्याच वेळा अपशब्दांचा वापर आपण करतो, पण काही गोष्टी लक्षात घेणं ह्या गरजेचं आहे. पोलीस आपल्या सुरक्षेसाठीच असतात. आर्मी, नेव्ही नंतर जर सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जे आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी असतात ते असतात पोलीस. आणि पोलीस हे दिवस रात्र अहोरात्र आपली सेवा करतात. पोलिसांना कधी सुट्टी नसते. सुट्टी एका एका दिवसाच्या सुट्टीसाठी रात्र दिवस त्यांना त्यांच्या सुपिरियर ऑफिसर्सकडे नोटीस द्यावं लागतात. त्यावेळेस कुठं एक एक दिवसांची सुट्टी त्यांना मिळत असते. गणपती, नवरात्र असेच कितीतरी ईद असे कितीतरी उत्सव हे पोलिसांच्या सतर्कतेमुळेच पार पडत असतात आणि त्यामुळं आपण घरात सुरक्षित असतो. बऱ्याच वेळा पोलिसांशी गैरवर्तन होतं, कदाचित त्यावेळेस पोलीसच चुकीचे नसतात, त्यावेळेस आपणही कधीतरी चुकीचे असतो, कारण आपल्यालाही बरेच कायदे माहीत नसतात, त्यामुळं आपण पोलिसांशी गैरवर्तन करतो आणि कायद्याच्या कचाटीत सापडल्यावर पोलीस कधी सोडत नाहीत. त्यांचीही कधी बऱ्याच वेळा बाजू चुकीची नसते. राहिला प्रश्न ट्रॅफिक पोलिसांचा, जे की पैसे घेतात, तर मित्रांनो कायदे बनवण्याचं काम आमदार, खासदार ह्या पार्लमेंटमध्ये, विधानसभेत किंवा लोकसभेत हे करत असतात. तुमच्यावर जर त्या गाडीवरती दहा हजाराचा, पाच हजाराचा जर फाईन फाडण्यात येतो, हे कायदे खासदारांनी केलेले असतात, ज्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे पोलीस करतात. ज्या पावतीला तुम्हाला हजार दोन हजार रुपयाला तुम्ही स्वतः नाही म्हणता आणि स्वतः त्या पोलिसांच्या, पोलीस साहेबांच्या, पोलीस मामांच्या खिशात तुम्ही शंभर दोनशे रुपये टाकता, चूक तुमची असते, कारण तुम्हाला दोन तीन हजार भरायचे नसतात. पोलीस जर तुमच्याशी स्ट्रिक्ट वा वागायला लागले, जेवढ्याची पावती आहे तेवढ्याच द्या द्यायला लागले, तर मित्रांनो तुमचं जगणं मुश्किल आहे. हे आपण कधीच लक्षात घेत नाही, पण आपण त्या शंभर पन्नास घेणाऱ्या पोलिसांना आपण प्रत्येक वेळी जबाबदार धरतो. ते चुकीचे आहेतच, ती गोष्ट चुकीची आहे, पण तुम्हाला ते नियम पाळायचे नसतात. तुम्हाला ते दोन हजार रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये दंड त्या गाडीवरती घ्यायचा नसतो, म्हणून शंभर दोनशे रुपयाची चिरीमिरी तुम्ही त्या पोलिसांना देत असता. त्यामुळं सगळ्यात पहिली चूक हे नागरिक करतात, पोलीस नाही. त्यांना जर दंड पाळायला लागले तर तुमचं जगणं मुश्किल आहे.
चुकीचे नियम हे लोकसभेत विधानसभेत असतात, त्यामुळं तुमच्यावरती येतात. त्यामुळं प्रत्येक वेळी पोलीस हे चुकीचे नसतात हे लक्षात ठेवा. पोलीस बऱ्याच वेळा बऱ्याच लहानसहान गुन्ह्यांवरती, लहानसहान त्या ट्रॅफिकच्या गोष्टींवरती बऱ्याच वेळा कानाडोळा करतात. पण ते जर प्रत्येक वेळी कानाडोळा करत राहील ते तर प्रत्येक वेळी प्रत्येक नागरिक त्यांना ग्रँटली घेईल आणि सगळे नियम तोडून राहील. त्यामुळं पोलिसांना कुठेतरी स्ट्रिक्ट राहावंच लागतं आणि पोलीस सदैव तुमच्या संरक्षणासाठीच असतात. तुमच्यावर जर काही हल्ला होऊ द्या, कोणी लुटू द्या, तुम्ही सर्वात पहिले पोलीस स्टेशनला जाता. प्रत्येक पोलीसवाला हा चुकीचा नसतो. काही गोष्टी असतात ज्या त्यांनी स्ट्रिक्टली पाळाव्याच लागतात, ज्यामुळे आपल्याला ते वाईट वाटतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासोबत काय अनुभव घडले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं मत या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.